काय ग्राहक राजांनो, कसे आहात? म्हणजे बरे आहात ना? काही फसवणूक वगैरे तर होत नाहीये ना तुमची? आता तुम्ही म्हणाल, हे ग्राहक राजा वगैरे काय मध्येच? तर आज 24 डिसेंबर म्हणजेच राष्ट्रीय ग्राहक दिवस. गंमत काय ना, आपण अनेक जागतिक दिवस, राष्ट्रीय दिवस साजरे करतो, पण ते नेमके का साजरे केले जातात, त्यामागचा नेमका उद्देश काय, हे बऱ्याचदा आपल्याला माहिती नसतं. आता बाजारपेठेत आपण म्हणजे ग्राहक हा राजा आहे, पण आपल्याला राजासारखी वागणूक मिळते का हा एक प्रश्नच आहे. कारण बऱ्याचदा या ग्राहक राजाची फसवणूक होते. म्हणजे वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जातात, आमिष दाखवली जातात, जाळ्यात ओढलं जातं आणि एकदा का जाळ्यात आपण अडकलो की आपली फसवणूक होते. म्हणजे बऱ्याचदा एकावर एक फ्री किंवा सोडत, कुपन, सोनं चांदीचं नाणं मिळवा किंवा एका फ्लॅटवर टू व्हीलर अशा अनेक जाहिरातींचा मारा आपल्यावर हा सातत्याने होत असतो आणि एखाद्याच्या कचाट्यात आपण अडकलो की आपली फसवणूक होते. मग आता ही फसवणूक झाल्यावर नेमकं ग्राहकाने काय करायचं, आपली तक्रार, आपली समस्या कोणासमोर मांडायची हे बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं. आणि ग्राहक राजाला त्याच्या अधिकारांची, त्याच्या हक्काची जाणीव व्हावी यासाठी आजचा राष्ट्रीय ग्राहक दिवस हा साजरा केला जातो. आता राष्ट्रीय ग्राहक दिवस हा नेमका कसा सुरू झाला किंवा या दिवसाचं महत्त्व काय, हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. 1960 मध्ये अमेरिकेत जेव्हा अध्यक्षीय निवडणूक होती तेव्हा सगळ्यात पहिले ग्राहक चळवळीचा मुद्दा उपस्थित झाला आणि निवडणुकीनंतर अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी ग्राहक चळवळीचं एक व्यासपीठ तयार केलं. त्यासाठी जागतिक पातळीवर त्यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर युनेस्कोची सुद्धा त्यांना मान्यता मिळाली आणि मग 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जातो. यामध्ये ग्राहकांच्या हक्काबाबत जनजागृती केली जाते आणि जागतिक पातळीवर यावर चर्चा होते. आता भारतात जर पाहिलं तर फारसं ग्राहक चळवळीबद्दल कोणाला माहिती नव्हतं. सुरुवातीला खाजगी किंवा स्वयंसेवी संस्था या ग्राहक हक्क संरक्षणासाठी काम करत होत्या. महाराष्ट्रात बिंदू माधव जोशी यांनी 1974 साली यासाठी पुढाकार घेतला आणि वेगवेगळ्या ग्राहकांना एकत्र केलं आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत तयार केली आणि त्यांच्या प्रयत्नातून भारतात मग पुढे ग्राहक चळवळीचा विस्तार झाला. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी 1986 साली यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी एक ग्राहक संरक्षण विधेयक जे होतं ते मंजूर करून घेतलं. 24 डिसेंबर 1986ला राष्ट्रपतींनी याला मान्यता दिली, त्यांनी स्वाक्षरी केली आणि मग आपल्याकडे हा कायदा लागू झाला आणि तेव्हापासून 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिवस म्हणून साजरा केला जातो.
ग्राहक हक्क दिवसानिमित्त सरकारने जागो ग्राहक जागो ॲप हे तयार केलंय. म्हणजे तुम्ही प्ले स्टोअरवर गेलात तर तुम्हाला हे ॲप दिसेल. त्याचबरोबर जागृती ॲप आहे, जागृती डॅशबोर्ड आहे. म्हणजे तुमची जर फसवणूक झाली किंवा तुम्हाला ग्राहक म्हणून काही समस्या आहे तर त्याचं निराकरण या ॲपच्या माध्यमातून, या वेबसाईटच्या माध्यमातून होऊ शकतं. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने याआधी इंडिगो एअरलाइन्स आणि बुकमाय शो यांना ग्राहक संरक्षण कायदा 2019 अंतर्गत कथित दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि अयोग्य व्यापार पद्धती यासाठी नोटिसा बजावल्या होत्या. आता बुक माय शोवरून आपण बऱ्याचदा एखाद्या चित्रपटासाठी, नाटकासाठी तिकीट जे आहे ते बुक करतो. आता बुक माय शो काय करायचं, कन्फर्म तिकिटासाठी जे कोणी तिकीट बुक करायचे त्यांच्याकडून प्रत्येक तिकिटामागे अतिरिक्त 1 रुपया आकारला जायचा. बुक अ स्माईल या अंतर्गत ते 1 रुपया जास्त आकारायचे. आता अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या चॅरिटीसाठी किंवा अतिरिक्त जेव्हा शुल्क आकारलं जातं कुठल्याही वेबसाईटवरून, तेव्हा युजरची परमिशन मागणं तिथे गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही यासाठी पैसे देऊ इच्छितात की नाही, येस ऑर नो, हे विचारणं तिथे गरजेचं आहे. पण जे युजर्स आहेत त्यांची परमिशन न घेता बुक माय शो हे पैसे आकारत होतं आणि हे केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी हस्तक्षेप केला, बुक माय शोला नोटीस बजावली. अशा पद्धतीने जेव्हा पैसे आकारले जातात त्याला बास्केट स्निकिंग असं म्हणतात. पण ज्यावेळेस केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने नोटीस बजावली, त्यांनी हस्तक्षेप केला, त्याच्यानंतर आता तुम्ही पैसे देऊ इच्छिता की नाही यासाठी बुक माय शो आता आपल्याला प्रश्न विचारतो. ज्यांना द्यायचे ते देतात, ज्यांना नाही द्यायचं ते नाही देत. पण या गोष्टी एक ग्राहक म्हणून किंवा युजर म्हणून आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे आपली जर परमिशन नसेल, आपण जर परवानगी देत नसू तर आपल्याकडून अशा पद्धतीने एकही रुपया एक्स्ट्राचा आकारला जात नाही. आणि ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये या सगळ्या गोष्टी येतात. आता ग्राहक हा राजा माणूस आहे, राजाचे अधिकार असतात, ते या राजाला सुद्धा माहिती पाहिजे. तर ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत महत्त्वाचे 6 अधिकार आपल्याला देण्यात आलेत. आता ते अधिकार कोणते हे पाहूया. ग्राहकांना सुरक्षेचा हक्क आहे. म्हणजे ग्राहक एखादी वस्तू जेव्हा खरेदी करतो तेव्हा त्या वस्तूच्या सुरक्षिततेची हमी ही उत्पादकांनी घेणं आवश्यक असतं. म्हणजे जसं fridge, TV, washing machine, motorbike, car, flat, कुठल्याही वस्तू. दुसरा अधिकार आहे तो म्हणजे माहितीचा हक्क. विकत घेतलेल्या वस्तूच्या गुणवत्तेबद्दल माहिती विक्रेत्याने ग्राहकांना देणं हे बंधनकारक आहे.
तिसरा आहे तो म्हणजे निवड करण्याचा हक्क. विक्रेता एकाच प्रकारचं उत्पादन किंवा ब्रँडचा आग्रह धरू शकत नाही. निवडीचा अधिकार हा प्रत्येक ग्राहकाला आहे. म्हणणे मांडण्याचा हक्क. ग्राहकाची जर फसवणूक झाली तर योग्य न्यायासाठी आपलं म्हणणं मांडण्याचा प्रत्येक ग्राहकाला हक्क आहे. तक्रार करण्याचा हक्क. फसवणूक झाली तर ग्राहक मंच किंवा राज्य ग्राहक परिषदेत जाण्याचा हक्क. ग्राहक शिक्षणाचा हक्क. ग्राहकांना हक्क आणि त्यांची कर्तव्य समजण्यासाठी स्वयंसेवी संस्था किंवा शासनाकडून जागो ग्राहक जागो सारखे उपक्रम घेतले जातात आणि त्याविषयी माहिती घेण्याचा किंवा ते उपक्रम नेमके काय आहेत या उपक्रमात सहभागी होण्याचा सुद्धा आपल्याला हक्क आहे. या हक्कांची जाणीव ग्राहकाला असलीच पाहिजे. म्हणजे आजचं जर हे युग आपण पाहिलं तर हे खूप फास्ट असं युग आहे. ऑनलाईन किंवा ई कॉमर्सचा विस्तार झालेला आहे आणि त्यामुळे नवनवीन आव्हानं सुद्धा आपल्या सगळ्यांसमोर आहे. म्हणजे आपण जेव्हा ऑनलाईन खरेदी करतो तेव्हा बऱ्याचदा बनावट उत्पादनं दाखवली जातात किंवा फसवणूक केली जाते किंवा गोपनीयतेच्या अधिकाराचं उल्लंघन केलं जातं. अशा वेळेस जागरूक ग्राहक म्हणून आपले जे अधिकार आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. त्यामुळे जागो ग्राहक जागो असं म्हणण्याची वेळ आली आहे आणि डोळसपणे ग्राहकाने सुद्धा कोणतीही वस्तू खरेदी करत असताना डोळसपणे विचार करण्याची गरज आहे. तरच आपल्या आजूबाजूला ज्या काही खोट्या जाहिरातींचं जाळं आहे त्या जाळ्यात अडकण्यापासून ग्राहक राजा वाचू शकतो आणि राजासारखं आपण जगू शकतो. याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की सांगा. तुम्हाला काही असा अनुभव आला असेल तर ते सुद्धा कळवा. तुर्तास मी इथेच थांबते आणि सगळ्यांना राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.